नमस्कार मैत्रिणींनो, समृद्धी कलेक्शन ऑनलाईन शॉपिंगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. समृद्धी कलेक्शन आज तुमच्यासाठी सुंदर असं गिफ्ट काढणार आहेत बघा. आपण ऑफर ठेवली होती, एक व्हिडिओ टाकला होता इन्स्टाला आणि यूट्यूबला, त्याखाली तुम्हाला सुंदर अशा पाच कमेंट करायच्या होत्या. तर बऱ्याचशा मैत्रिणींनी सुंदर सुंदर अशा कमेंट केलेल्या आहेत आणि त्या कमेंटसाठी आपण एक सुंदर असं गिफ्ट काढलेलं आहे बघा. फर्स्ट ज्या विनर आहेत त्या कांताताई मस्करे आहेत. तर सेकंड विनर बघूयात कोण असणार आहेत आजच्या विनर. तर त्यासाठी मी फर्स्ट जे प्राईस काढलं होतं त्यासाठी चिठ्ठ्या टाकल्या होत्या. आता आपण तसं नाही करणार आहे, मोबाईलमध्ये जे कमेंट आहेत ते स्क्रोल करणार आहे आणि जर म्हणजे एकाच गिफ्टसाठी डबल जर नाव आलं तर ते कॅन्सल केलं जाईल. आता कांताताई जे आहे त्यांच्या कमेंटला आपण गिफ्ट ऑलरेडी दिलेलं आहे, त्यामुळे जर त्यांचं नाव निघलं तर आपण ते कट करणार आहोत आणि परत स्क्रोल करणार आहोत. ह्या कमेंट ज्या आहेत ते मी स्क्रोल करणार आहे आणि परत एका कमेंटवरती बोट ठेवणार आहे. बघूयात कोण आहेत आजच्या लकी विजेता. ओके, गिफ्टसाठी दिलेली जी साडी आहे ती खूप सुंदर असणार आहे बघा. केलं, एक मिनिट. ओके, तर आपण ह्या कमेंट ज्या आहेत त्या स्क्रोल करूयात. कोण आहे बघूया. गोरख शिंदे नावाने आहे बघा. स्वस्त, तुम्ही बघू शकता, गोरख शिंदे. असं उलट कमेंट वाचता येत नाहीये, तर आपण व्यवस्थित पकडूया मोबाईल. स्वस्त आणि मस्त साडी, ओनली समृद्धी कलेक्शन. दिसलं सर्वांना? तर आजच्या जे लकी विजेता आहेत ते आहेत गोरख शिंदे. तर त्यांनी काय करायचं आहे, हा व्हिडिओ बघत असेल तर डी एम करायचं आहे. तसे मी स्टोरी पण ठेवणार आहे, व्हॉट्सअपला डी एम करायचं आहे आणि आपलं जे प्राईज आहे, गिफ्ट आहे ते मिळवायचं आहे. शेअरिंगचा स्क्रीनशॉट बऱ्याच मैत्रिणींनी टाकलेले आहेत बघा. तर thank you. यावेळेस जरी तुम्हाला गिफ्ट मिळालं नाही तरी पुढच्या वेळेस नक्कीच तुम्हाला गिफ्ट भेटणार आहे. त्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे, यूट्यूबला पण कमेंट करायचं आहे, शेअरिंग करायचं आहे, शेअरिंगचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचा आहे. तर बघूयात आज आपण जे गिफ्ट दिलेलं आहे ते कसं असणार आहे. हे बघा, सेम पॅटर्न आहे, फक्त डिझाईन वेगळी असणार आहे. जे कांताताईंना गिफ्टमध्ये दिलेलं आहे तोच पॅटर्न असणार आहे, फक्त डिझाईन थोडीशी चेंज आहे बघा. त्यामध्ये सुंदर अशी फ्लॉवर प्रिंट होती, थोडी मोठी होती आणि यामध्ये छोट्या साईजमध्ये असणार आहे. मस्त पीस आहे हा पण. साडीला सुंदर असं सिक्वेन्सचं वर्क केलेलं आहे काठाला. ओके, काठाला सुंदर असं सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. मस्त पीस आहे. उंची बघू शकता साडीची.
भरपूर अशी उंची असणार आहे, लांबी पण भरपूर आहे. ब्रँडेड पीस आहे, असं नाही की गिफ्ट द्यायचंय म्हणून काही पण उचलायचं आणि गिफ्ट द्यायचं. ओके, ब्रँडेड पीसची साडी आहे. लांबी उंची बघू शकता, पीस खूप सुंदर आहे. एकदम सुंदर अशी सुंदर असा लुक येणार आहे वेअर केल्यानंतर, तुम्ही बघू शकता. हा वरच्या साईडचा काठ आहे बघा. आणि ही साडी जी आहे ती डिजिटल प्रिंट मध्ये आहे. अंगाबरोबर एकदम चापून चुपून बसणार आहे. ऑफिस वेअर साठी तर खूप सुंदर असं ऑप्शन आहे बघा. ज्या मैत्रिणी जॉब करतात त्यांच्यासाठी सुंदर असं ऑप्शन आहे. हा जातोय सिक्वेन्स वर्क मध्ये काठ, हा खालच्या साईडचा असणार आहे बॉर्डर आणि ही वरच्या साईडची असणार आहे. साडी अंगाबरोबर एकदम चापून चुपून बसते. कलर कॉम्बिनेशन बघू शकता, डिजिटल प्रिंट मध्ये मस्त पीस आहे. लांबीला बघू शकता, भरपूर अशी लांबी आहे. ब्रँडेड पीस आहे मस्त. आणि ब्लाऊज पीस पण खूप सुंदर असणार आहे बघा यामध्ये. हा जातोय ब्लाऊज पीस, तुम्ही बघू शकता भरपूर मोठा ब्लाऊज पीस आहे. पूर्ण एक मीटर पेक्षाही जास्त ब्लाऊज पीस आहे बघा. ब्लाऊज पीसला पण सेम तसेच एक साईडने मोठे काठ आहे आणि एका साईडने छोटे काठ आहे. खूप खूप अभिनंदन ताई, दादा जे कोणी असतील ते. मस्त पीस आहे. आपल्या गिफ्टसाठी व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि शेअरिंगचे स्क्रीनशॉट व्हॉट्सअप नंबरला सेंड करायचे आहे. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट नेक्स्ट गिफ्टसाठी. Thank you.